माझं नाव राजेंद्र धामजी जाधव आम्ही काल पोस्टाच्या समोर उपोषणाला बसलो होतो दिवसभर साधारणतः आम्ही शंभर लोकं उपोषणाला बसलो होतो सकाळी आम्ही दहाला उपोषणाला बसलो होतो दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पोस्टाचा एकही माणूस ते आमचं आम्ही जे उपोषणाला बसलो होतो त्या संदर्भात कोणी आम्हाला विचारणा केली नाही त्यानंतर पाच वाजता पोस्टाचे श्री भोलेसाहेब बरोबर डाक जो जो, जो मेन आहे तो आमच्याकडे आला आणि त्यांना आमच्याशी संवाद साधला की आम्ही कुश्वला जे बसलो होतो त्याचं कारण असं की आम्ही वीस मार्चला आमचे पैसे गेलेत म्हणजे करोड रुपयांचा हा घोटाळा झाला आमचा ओळखेस आलो वीस मार्चला त्यानंतर आम्ही पोस्टामध्ये आमचे क्लेम घेण्यासंदर्भात गेलो त्यांना आमचे क्लेम घेतले आणि क्लेम घेतल्यानंतर क्लेम घेतल्यानंतर आम्हाला सी इन्क्वायरी झाली सी इन्क्वायरी झाल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आले की तुमचे एक महिन्याच्या आत तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील कारण की आम्ही जे पोस्टात पैसे गुंतवले होते एम आय स्कीम खाली आर डी खाली किंवा ज किसान विकास पत्रासाठी तर त्यांना आम्ही एकच प्रश्न केला की आमची खाती तुमच्याकडे असताना आम्ही खातेदार नसताना आमच्या खात्यातून तुम्ही करोड रुपये लाखो रुपये काढले कसे म्हणजे आम्ही जर असं आलो तर आम्हाला तुम्ही वीस हजाराच्यावर रक्कम देत नाही आणि आम्ही नसताना मग चार चार लाख माझ्या खात्यातनं तर साडेचार लाख रक्कम विड्रॉ केलेली आहे म्हणजे मी नसताना माझ्या प्रत्यक्ष एजंटनं पण हे साडेचार लाख रुपये रक्कम विड्रॉ केलेली खात्यातून इतरत्र ट्रान्सफर केलेली आहे म्हणजे मग त्यानंतर आमचं असं लक्षात आलं की पोस्टातील कर्मचाऱ्यांनी आणि कल्याणीनं मिळून जवळजवळ हा करोड रुपयाचा पंचवीस ते, ते तीस कोट रुपयाचा आमच्या सर्व खातेदारांच्या पर तर खात्यातून रकमा परस्पर काढून इतरत्र फिरवून केलेला आहे आणि खास सदर घोटाळा त्यांना केला आणि केल्यानंतर आम्ही त्यांना उपोषणाच बसलो उपोषणाच बसलो तरी आमची त्यांना दखल घेतलेली नाही आम्हाला सरळ सरळ साहेबांना असं सांगितले की आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला लेखी द्या किंवा आमचे जे क्लेम तुम्ही घेतलेले आहेत ते क्लेम कधी मंजूर होणार ते आम्हाला अशीच उडवडीची उत्तरं देत आहेत की आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवलेले आहेत पुण्यात पाठवलेले आहेत तुमच्या सह्या जोळानात मग परत आली असे कारणं देतात कारण हे कारणं द्यायचं त्यांचं कारण नाही कारण का चूक ही पॉस्टरातील कर्मचाऱ्यांनी केलेली आहे ना एजंटच्या नावानं बोगस पैसे त्यांच्या ह्याच्यात नसताना त्यांना लाखो रक्कम करोड रक्कम रो रोग रुक स्वरूपात दिली ही त्यांची चूक आहे आम्हाला त्यात व्यथीच धरू नका आमचे पैसे पॉस्टरने द्यावेत त्यांना काय असेल ते त्यांचा विषय इंटरनल असेल त्यांना चूक केली ना कर्मचाऱ्यांना त्यांच्यावर तुम्ही रिक्सर्स फौजदारी गुन्हे दाखल करा त्यांना अटक करा किंवा त्यांचे अकाउंट सीज करा पण आमचे पैसे द्यायला पोस्ट बांधले आहे ना आम्ही पोस्टावर रिक्वेस्ट ठेवून पैसे आम्ही पोस्टात जमा केले होते त्यामुळे आमची एवढीच अपेक्षा आहे की पोस्टरांना आमचे पैसे त्वरित आमच्या खात्यात जमा करावेत ते जे काय केसेस असतील काय असतील एक तर चूक झालेली आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे पत्रव्यवहार झालेले आहेत शंभर टक्के हे पैसे त्यांना कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे गेलेले आणि आज आम्ही असा स्टँड घेतलेला आहे की आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही लेखी द्या म्हणजे तो भुले जे आहे प्रवर डाक अधिक्षक इतक्या वन ऑफिसर असणाऱ्या व्यक्तीनं आमच्याशी अशा पद्धतीनं उद्धट उत्तर केली की मी तुम्हाला काही लेखी देऊ शकत नाही आणि माझ्याकडे मी देऊ तुम्हाला काय करायचं ते करा त्यामुळं आम्ही पाच वाजता त्यांना अशा पद्धतीची उत्तरं दिल्यामुळं आम्ही सर्वजण नाराज झालो म्हणजे आमच्याकडे आता जागण्याशिवाय म्हणजे आत्मधन करण्याशिवाय पर्यायच नाही कर कारण काय झाले ज्येष्ठ नागरिक आहेत आता ज्येष्ठ नागरिकांचे पैसे गेले कुणी लग्नासाठी पैसे ठेवले होते लग्न मोडली ह्याच्यात आमच्या दोन खातेदारांचा ऑलरेडी टेन्शननं मृत्यू झाला हेही भोलेसाहेबांना माहिती आहे की ह्या लोकांचा मृत्यू झाला आपल्या ह्या आपल्या ह्या चुकीच्या कारणामुळं त्यांच्या दालनात आमच्या अशा चार पाच बैठक्या झाल्या तरी देखील ही व्यक्ती जर अधीक्षक जर ही ही करत नसेल दखल घेत नसेल तर मला असं वाटते की आम्हाला आता आत्मधन करण्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही त्या सामूहिक आम्ही आत्मधन करणार आहोत आणि ह्या आत्मधन करण्याला सर्वोच्च जबाबदार पोस्टाचा भुले आणि त्यांचे वरिष्ठ अधिकार पुण्यातले राहतील हे मी आता सांगू इच्छितो आणि इतरही मला मीडियामार्फत एक मला अशी विनंती करायची मीडियाला की ही बातमी जास्तीत जास्त प्रमाणात कशी मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचेल किंवा जे आता नवीन स खाती झालेले आहेत कॅबिनेट मंत्री असतील त्यांच्याबद्दल त्यांच्यापर्यंत ही कशा पद्धतीनं माहिती पोचेल ही एवढीच मीडियाला आम्ही विनंती करतो कारण का आमचं कुठलंही दखल घेतली जात नाही आमची कुठलीच दखल घेतली जात नाही कारण का ही सगळी सामान्य माणसं आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नीट लिहता येत नाहीत त्यांना म्हणजे वय झाल्यामुळे त्यांना काही गोष्टी करता येत नाहीत ह्यांचा है। गैरफायदा ह्या लोकांनी घेतलेला आहे आणि सरळ सरळ पोस्टातील जे अधिकारी आहेत ते आमचे उद्धटप्रमाणं आमच्याशी बोलतात आमचे आम्हाला दम टाकतात की तुम्ही जर असं काही केलं तर आम्ही जर तुम्हाला आता क्लेम देणार नाही हितपर्यंत ह्यांची मजली गेलेली आहे तर माझी मीडियाला एवढी कळकळीची विनंती आहे की मीडिया हा आपल्या समाजाचा लोकशाहीचा एक मार्ग आहे आणि सर्वांच्या वतीनं मी एक अशी पुन्हा एकदा मीडियाला विनंती करतो की ही बातमी जाऊ द्या त्यांच्यावर म्हणजे ही एकदा तपासणी त्यांना खाली येऊन केली ना ह्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की ह्यांना किती करोड रुपयाचा घोटाळा केला आहे इतका म्हणजे तुम्ही एकदा माहिती मागवल्यानंतर प प्रशासनाच्या बी लक्षात येईल की ह्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला कसा तर माझी एवढीच विनंती आहे मीडियाला की ही जास्तीत जास्त प्रमाणं तुम्ही वरती त्या संबंधित विभागांना हे मीडियामार्फत व्हायरल करावी